आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या विरोधात समाजमाध्यम फेसबुकवर जिंतूर तालुक्यातल्या एकानं गेल्या महिन्यात 28 रोजी आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित केली होती. त्यामुळे पालकमंत्र्यांची बदनामी करण्याचा संबंधितांनी प्रयत्न केला. या पोस्ट करणाऱ्याच्या विरोधात जिंतूर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या पोस्टकर्त्याला पोलिसांनी तात्काळ पायबंद करावा अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पोलीस अधीक्षकांच्या मार्फत गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जिंतूर तालुक्यातील पृथ्वी प्रमोद भांबळे हा माजी आमदार विजय भांबळे यांचा पुतण्या असून त्यानं समाज माध्यमावर पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची बदनामी होईल अशा रीतीनं पोस्ट केली. तसंच दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न देखील केला आहे. त्यामुळे संबंधित पोस्टकर्त्याला तात्काळ पायबंद करावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर सुरेश भुमरे, विलास बाबर, भीमराव वायवळ, आकाश लोहट, वैभव शिंदे, दत्ता साबळे, अखिल मिश्रा, मधुसूदन जोशी, दीपक गवारे, सचिन गारुडी, माधव चव्हाण, किशोर लेंगुळे, बालासाहेब खवले, मुंजा पुंजारे, रोहित राऊत, आदिनाथ पांढरे, पंढरी बारहाते आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. उत्तराखंड राज्यामध्ये उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली परिसरात झालेल्या ढगफुटीच्या घटनेमुळे अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांना राज्यात सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकार युद्धपातळीवर प्रयत्न करत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उत्तराखंडचे सचिव दिलीप जवळकर, पोलीस महानिरीक्षक निलेश भरणे यांच्याशी संपर्क साधून महाराष्ट्रातील पर्यटकांना तातडीनं आवश्यक ती मदत पुरवण्याची विनंती केली आहे. प्रत्येक पर्यटकाला सुरक्षितपणे घरी परत आणणं आणि त्यांच्या कुटुंबांना दिलासा देणं हीच प्राथमिकता आहे. उत्तराखंडमध्ये अडकलेल्या पर्यटक व भाविकांच्या नातेवाईकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे.
पाथरी विधानसभा मतदारसंघासह परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत करावी अशी मागणी पाथरीचे आमदार राजेश विटेकर यांनी मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्याकडे केली होती. त्यावरून मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनी या पत्रातील माहिती तपासून अहवाल सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी परभणी यांना दिले आहेत. सोनपेठ, पाथरी, मानवत व परभणी तालुक्यासह परभणी जिल्ह्यातल्या विविध महसूल मंडळामध्ये जुलै महिन्यात 2 ते 3 वेळा अतिवृष्टी झाली आहे. परिणामी अर्धा ते 1 फूट उंचीची सोयाबीन, कापूस, मूग व इतर पिकं सतत पाण्यात राहिल्यानं उद्ध्वस्त झाली आहेत. शासन निर्णयानुसार पीक नुकसानीबद्दल 2 हेक्टरच्या मर्यादेत जिरायती पिकं प्रति हेक्टरी 8,500 आणि बागायती पिकं प्रति हेक्टरी 17,000 रुपये प्रमाणे सरसकट आर्थिक मदत मिळावी अशी विनंती आमदार विटेकर यांनी मदत व पुनर्वसन मंत्री पाटील यांच्याकडे केली होती. त्यावरून त्यांनी वरील आदेश दिले आहेत. परभणी शहरातल्या खानापूर नगर येथील स्मशानभूमीमध्ये विकास कामं करत असताना ज्या ठिकाणी असलेल्या साहित्याची मोडतोड झाली होती. याबाबत या भागातील नागरिकांनी संबंधित गुत्तेदाराकडून झालेलं नुकसान भरून घ्यावं आणि अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांना बसण्यासाठीचे तोडलेले बाक व इतर साहित्य पूर्ववत करून द्यावं अशी मागणी केली होती. यासाठी या भागातील नागरिकांनी चक्क स्मशानभूमीमध्ये उपोषण देखील केलं होतं. या उपोषणाची दखल घेत महापालिकेच्या वतीनं आता या स्मशानभूमीमध्ये 10 बेंच आणि गट्टू बसविताना उखडलेली पाईपलाईन सुरळीत करून देण्यात आली आहे. याबद्दल या भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. परभणी शहरातील राजे संभाजी मित्रमंडळाच्या वतीने आयोजित माखनचोर दहीहंडी फोड स्पर्धा 18 ऑगस्ट रोजी मोठ्या जल्लोषात पार पडणार असून यंदाचं 23वं वर्ष आहे. यावर्षीचं मुख्य आकर्षण मराठी अभिनेत्री अमृता खानविलकर या असणार आहेत. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा खासदार संजय जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असून ही स्पर्धा परभणीतल्या महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर पार पडणार आहे. यासाठी सर्व आवश्यक ती तयारी करण्यात आली असून दहीहंडी फोडण्यासाठी विविध नामवंत गोविंदा पथकांनी तयारी सुरू केली असल्याचं सांगण्यात आलं आहे. स्पर्धेचं परीक्षण प्रशिक्षित पंच करणार असून महिलांसाठी स्वतंत्र बसण्याची आणि सुरक्षिततेची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. प्रथम 1,11,111, द्वितीय 71,000 तर तृतीय क्रमांकासाठी 51,000 रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे. याशिवाय 2 उत्तेजनार्थ बक्षिसांची घोषणा देखील आयोजकांकडून करण्यात आली आहे. परभणीकरांनी मोठ्या संख्येनं या स्पर्धेला उपस्थित राहून दहीहंडीचा थरार अनुभवावा आणि अमृता खानविलकर यांची झलक पाहण्याची संधी सोडू नये असं आवाहन राजे संभाजी मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
माजी आमदार बाबाजानी दुर्राणी आणि त्यांच्या समर्थक व पदाधिकाऱ्यांचा उद्या 11 वाजता काँग्रेस कार्यालय टिळक भवन मुंबई इथं काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आज प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची त्यांनी भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. यावेळी बाबाजानी दुर्राणी यांच्यासह प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष मोहन जोशी, अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, नागसेन भेरजे, अकबर जहागीरदार आदींची उपस्थिती होती. जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात फरशीच्या मोकळ्या फटीतून अचानक साप एका कक्षात सरपटताना आढळून आलाय. त्यामुळं मोठा गोंधळ उडाला आणि रुग्ण आणि नातेवाईकांना पळापळ करावी लागली आहे. विशेष म्हणजे हा साप ज्या भागामध्ये आढळला तिथं नेहमीच गर्दी असते. त्याला लागूनच बाळंतिणीचा कक्ष, डायलिसिस सेंटर आणि OPD हे महत्त्वाचे भाग आहेत. प्रसंगावधान राखून या सापाला पकडून दवाखान्याच्या बाहेर नेण्यात आलं. परभणी तालुक्यातल्या पोरवड इथं अनेक दिवसापासून बंद असलेला स्मशानभूमीसाठी तसंच शेतीसाठीचा महत्त्वाचा रस्ता 6 ऑगस्ट रोजी विविध अडथळ्यांवर मात करत अखेर महसूल प्रशासनाच्या प्रयत्नातून खुला करण्यात आला आहे. ही महत्त्वाची मोहीम पालकमंत्री मेघना बोर्डीकर आणि जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. त्यांच्या प्रेरणादायी नेतृत्वामुळेच ही कारवाई शक्य झाली आहे. हा रस्ता मोकळा करण्याच्या कारवाई दरम्यान काही नागरिकांचा, विशेषतः 2 महिलांचा टोकाचा विरोध होता. त्यांनी विष प्राशन व गळफास घेण्याचा प्रयत्न केल्यामुळे परिस्थिती तणावपूर्ण बनली होती. मात्र महसूल पथकानं शांततेच्या मार्गाने समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्याला विरोध कायम राहिल्यानं ग्रामसेवकांनी स्थानिक पोलीस ठाण्यात कायदेशीर तक्रार दाखल केली होती. परभणीतल्या बेलेश्वर महादेव मंदिर इथं दर्शनासाठी आलेल्या एका महिलेजवळील रोख रक्कम, दागिने असलेली पर्स अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. 4 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 ते 1च्या दरम्यान ही घटना घडली आहे. नानलपेठ पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा नोंदवण्यात आला असून चंद्रकला मेघमाळे यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. 4 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजच्या सुमाराला त्या बेलेश्वर मंदिर इथं दर्शनासाठी आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी रोख रक्कम, सोन्याचे दागिने असलेली पर्स आपल्या जवळील बॅगेत ठेवली होती. दर्शन झाल्यावर बाजूला येऊन पर्स काढण्यासाठी बॅग पाहिली असता त्यांना पर्स दिसून आली नाही. या पर्समध्ये 11,400 रुपये रोख व 30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असं एकूण 41,400 रुपयाचा मुद्देमाल होता. मुंबई येथील शेठ GS medical college व KEM रुग्णालय इथं 5 ऑगस्ट रोजी आयोजित केलेल्या राष्ट्रीय आरोग्य क्षेत्रातील कार्यक्रमात राज्यभरातील विविध डॉक्टरांना गौरवण्यात आले. यावेळी आरोग्य क्षेत्रातील केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, KEM रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर रावत यांच्या हस्ते परभणी येथील न्यूरोसर्जन डॉक्टर एकनाथ गबाळे यांना विशेष कार्यगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. परभणीतल्या देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलनं 2 वेळा अवयवदान व विविध गंभीर रुग्णांच्या केलेल्या यशस्वी उपचारादरम्यान कार्याची दखल घेऊन हा त्यांचा गौरव करण्यात आला आहे. मुंबई, पुणे, नागपूर येथील मोठ्या रुग्णालयानंतर देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे उर्वरित महाराष्ट्रातील 4 रुग्णालयामध्ये प्रथम क्रमांकावर आले. यावर परभणीसारख्या ठिकाणी ह्या सुविधा मिळत असल्यानं मंत्री महोदयांनी कौतुक व्यक्त केलं.
याप्रसंगी डॉक्टर एकनाथ गबाळे यांच्यासह देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे विश्वस्त विनोद डावरे, समन्वयक विनोद गारुडी आदींची उपस्थिती होती. काचीगुडा एक्सप्रेसनं प्रवास करत असताना एका महिला प्रवाशाजवळील बॅग अज्ञात चोरट्यानं लंपास केली आहे. या बॅगेमध्ये सोन्याचे दागिने, मोबाईल, रोख रक्कम होती. चोरी झाल्याचं पूर्णा स्थानकावर आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं. अज्ञात चोरट्यांनी एकूण 83,500 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यावर रेल्वे पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत दामिनी राजपुरोहित यांनी तक्रार दिली असून त्या रेल्वेनं प्रवास करत असताना त्यांनी आपल्या बर्थवर बॅग ठेवली होती. त्यांना झोप लागल्यानंतर त्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यानं ही बॅग लंपास केली. या बॅगेमध्ये 62,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 14,500चा मोबाईल व 3,000 रुपये रोख व 4,000 रुपये किमतीचे दागिने व इतर साहित्य असं एकूण 83,500 रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. पोलीस ठाण्यात दाखल केलेली तक्रार मागं घ्यावी यासाठी लोखंडी पाईपानं जीवे मारण्याच्या उद्देशानं हल्ला करण्यात आल्याची घटना रामपुरी ते वडी रोडवर घडली आहे. याबाबत पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सेनाजी मांदळे यांनी याबाबतची तक्रार दिली असून मदन दिवटे, गणेश दिवटे, शिवाजी दिवटे, राधा दिवटे, गणेश गायके, वंदना गायके, अजय गायके व मांदळे यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपींनी गैरकायद्याची मंडळी जमवून जुन्या भांडणाच्या कारणावरून केलेली तक्रार तुम्ही मागे घ्या असं म्हणत लोखंडी पाईपानं जीवे मारण्याच्या उद्देशानं हल्ला करत काठीनं मारहाण केली. गंगाखेड इथं रेल्वेच्या धक्क्यानं 28 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना मंगळवारी मध्यरात्री 2च्या सुमाराला घडली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. गंगाखेड शहराजवळील तुळजाभवानीनगर परिसरातील रहिवासी ज्ञानेश्वर इंगळे हा तरुण 5 ऑगस्ट रोजी मध्यरात्रीला शौचास रेल्वे रुळाकडे गेला असता 1:45 ते 2 वाजेच्या दरम्यान गंगाखेड इथून परळीच्या दिशेनं जाणारी काकीनाडा एक्सप्रेस रेल्वेचा धक्का लागल्यानं डोक्याच्या उजव्या बाजूला मार लागून गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती. डायल 112 वरील पोलीस शिपाई गोविंद कदम, जमादार मारुती माहोरे व रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन दिलीप नागू पवार, बळीराम अर्जुन इंगळे व परिसरातील रहिवाशांच्या मदतीनं जखमीला गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड तर्फे आयोजित विभागीय कार्यक्रमात अक्षय कॉम्प्युटर पाथरी या संस्थेला Best Practice Live 5 Years Continued Performance या श्रेणीतून सन्मानित करण्यात आले. नांदेड इथं झालेल्या कार्यक्रमात केंद्राचे संचालक तुकाराम पोळ आणि शिवकन्या पोळ यांनी हा पुरस्कार स्वीकारला आहे. यावेळी MKCLचे वरिष्ठ अधिकारी समीर पांडे, अतुल पतोडी, रमित रानडे, महेश पत्रिके, सिद्धार्थ पाटील, कौशल ओहळ, जीवन लेंभे, अमर देवडे व विविध जिल्ह्यातील केंद्रप्रमुख व मान्यवरांची उपस्थिती होती. सेलू तालुक्यातील वालूर येथील एका 30 वर्षीय तरुणानं दारूच्या नशेत नारायण कोरडे यांच्या शेतात चिंचेच्या झाडाच्या फांदीला रुमालाच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 5 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता उघडकीस आली. या तरुणानं केलेल्या आत्महत्येचं नेमकं कारण मात्र समजू शकलं नाही. भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी परभणी जिल्हाध्यक्ष पदावर जिंतूर तालुका व्यापारी महासंघाचे उपाध्यक्ष प्रदीप कोकडवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नुकतेच परभणी जिल्हा पदाधिकारी निवड कार्यक्रमामध्ये पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. पालकमंत्री जनसंपर्क कार्यालयात भाजपा नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी सुरेश भुमरे, डॉक्टर पंडित दराडे, विलास भंडारे, वसंत शिंदे, अशोक बुधवंत यांची उपस्थिती होती. मानवत इथं दिव्य चैतन्य महाराज शासकीय ITI इथं 4 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र शासन विद्युत सहाय्यकपदी निवड झालेल्या उपस्थित प्रशिक्षणार्थ्यांचा सत्कार गटनिदेशक पटेकर, ज्येष्ठ निदेशक सोनवळकर, जगाडे, राहुल लाटे, दीक्षा कौर मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चारठाणा ते औंढा नागनाथ इथं कावड यात्रा मोठ्या जल्लोषात निघाली. याप्रसंगी बसवेश्वर चौक इथं बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला व शंभू महादेवांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. तर कावड घेणाऱ्या भक्तांचा व वाहन चालकांचा शाल, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नानासाहेब राऊत, मीना राऊत, डॉक्टर महेंद्र शर्मा, सुनील अंधारे, तहसीन देशमुख, जयकांत हाके आदींची उपस्थिती होती. 27 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला राज्य शासनाकडून पुरस्कार देण्यात येणार आहे. हा पुरस्कार राज्यस्तरावरून देण्यात येणार असून त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याकरिता जिल्हास्तरीय समिती असेल. सदर जिल्हास्तरीय समिती ही पर्यावरणपूरक मूर्ती, पर्यावरणपूरक सजावट, ध्वनी प्रदूषण रहित वातावरण, सामाजिक कार्य, शैक्षणिक व आरोग्यविषयक कार्य, पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा व खेळाच्या स्पर्धाचं आयोजन, गणेश भक्तांसाठी देत असलेल्या विविध सुविधा इत्यादी गुणांच्या आधारे जिल्ह्यातील एका उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळाची शिफारस राज्यस्तरीय स्पर्धेसाठी करण्यात येईल. अर्जाच्या नमुन्यात पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी मुंबई यांच्या ईमेलवर 26 ऑगस्ट पूर्वी अर्ज सादर करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले. कुरेशी समाज बांधवांवर होत असलेला अन्याय अत्याचार विरोधात जमियतुल कुरेश संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसंदर्भात गंगाखेड तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करत तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून कुरेशी समाज पारंपरिक पद्धतीनं जनावरांचा खरेदी विक्री व्यापार करून आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवतात. मात्र गोवंश हत्याबंदी कायदा अंमलात आल्यानंतर तथाकथित गोरक्षकाकडून विविध ठिकाणी कुरेशी समाज बांधवांवर जाती अत्याचार वाढल्यानं सदरील गोरक्षकावर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीचं निवेदन गंगाखेड येथील कुरेशी समाजानं दिले.
गंगाखेड तालुक्यातल्या मसला व दुसलगाव येथील जुगार अड्ड्यावर गंगाखेड पोलिसांनी 5 ऑगस्ट रोजी छापा मारून दाखल केलेल्या 2 गुन्ह्यामध्ये 13 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करत 7,170 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. दुसलगाव येथील 8 पैकी 5 जण मात्र फरार झाले आहेत. गंगाखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे यांच्या आदेशानं 5 ऑगस्ट रोजी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिंपरी झोला शिवारात गस्तीवर असलेल्या जमादार संभाजी शिंदे, धनंजय कनके, राहुल राठोड, संग्राम शिंदे यांनी मसला इथं पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा जुगार खेळत असल्याच्या माहितीवरून छापा मारला. पोलिसांनी शिवाजी शिंदे, राम पठाडे, रंगनाथ राठोड, मंचक शिंदे व माधव गैरे यांना ताब्यात घेतला असून जुगाराचं साहित्य आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. परभणीच्या अभिरा फाउंडेशनचे महाकवी वामनदादा कर्डक जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाले असून त्यासाठी सामाजिक, धार्मिक, साहित्यिक व सांस्कृतिक क्षेत्रातील 4 मान्यवरांची निवड करण्यात आली आहे. अभिरा फाउंडेशनच्या वतीनं 16 वर्षापासून विविध क्षेत्रातील मान्यवरांना महाकवी वामनदादा कर्डक जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. या वर्षासाठी मागवण्यात आलेल्या प्रस्तावाची छाननी करून पुरस्काराची नावं मुख्य आयोजक पूज्य भदंत मुदितानंद थेरो यांनी जाहीर केली आहेत. यामध्ये सामाजिक व धार्मिक क्षेत्रासाठी इंजिनियर अरविंद भक्ते, साहित्यिक क्षेत्रासाठी प्राध्यापक MD Ingole, संत जनाबाई महाविद्यालय गंगाखेड, सांस्कृतिक क्षेत्रासाठी कवी गायक उत्तम मस्के, छत्रपती संभाजीनगर आणि ज्येष्ठ गायक म्हणून उत्तम गायकवाड परभणी यांची निवड करण्यात आली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.